जब तूफान आता है, बाढ़ आती है, बहुत तकलीफ होती है, तो कुत्ते, बिल्ली, शोर, सांप, इंसान सब एक ही पेड़ पे चढ़ जाते हैं कि डूबने ना पाए। तो ये हालत है। अभी हालत खराब बेचारे हमारे दोस्त जिनकी जो है उद्धव ठाकरे साहब की, तो जिसके साथ बैठने को तैयार नहीं थे, उनके साथ बैठे हैं। देखो ईश्वर करे कोई अच्छा इनका हो, लेकिन हम तो उनके साथ नहीं जाएंगे।
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खूप मोठी उलथापालथ चालू आहे आणि अशा वेळी अबू आजमी यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर एक वक्तव्य केलेलं आहे. खरं तर हे सरळ सरळ त्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला आहे, लक्ष केलेलं आहे. ते म्हणतात उद्धव ठाकरे यांची परिस्थिती अगदीच वाईट आहे. सध्या त्यांच्या परिस्थितीनुसार ते महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना घेऊ इच्छित नाही. उद्धव ठाकरे यांची सध्या परिस्थिती दाखवून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे किंवा अबू आझमीचा त्यांना महाविकास आघाडीतून काढण्याचा हा दावा असेल. मुद्दा फक्त इतकाच नाही, कारण अबू आजमी इतकंच बोललेले नाहीयेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज कोण कोणाच्या मांडीला मांडी लावून बसलेलं आहे, कोण कोणाचा आधार घेतोय, उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झिडकारण्या इतकं कमजोर कमकुवत झालेलं आहे का, त्या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर सगळ्यात आधी अबू आजमी म्हणजे नेमके कोण? किस तोप का गोला, किस खेत की किस पेड़ की ये मुली. अबू आजमी महाराष्ट्राच्या विधानसभेचे सध्या सदस्य आहेत, म्हणजे आमदार आहेत. समाजवादी पक्षाकडून ते निवडून येतात. समाजवादी पक्षाचा महाराष्ट्रामध्ये अतिशय कमी प्रभाव आहे. अबू आझमीचा एक मतदारसंघ आहे, मुस्लिम बहुल हा मतदारसंघ आहे आणि तिथून ते निवडून येतात. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या mahavikas aghadi सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यावेळेस ते ना सरकारमध्ये होते ना विरोधात होते, पण ते तटस्थ सपोर्टर होते. आज त्यांनी अचानक घोषणा केली. काय घोषणा केली की उद्धव ठाकरे यांची स्थिती वाईट आहे, ते राज ठाकरे यांच्या जवळ जात आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. त्याच वेळेस त्यांनी गंगा स्नानाचा मुद्दा देखील काढला. राज ठाकरे यांनी गंगेला घाण म्हटलेलं होतं आणि आम्ही त्यांना साथ देणार नाही असं ते म्हटले. त्यावेळेस त्यांनी पुराची देखील उपमा दिली. ते काय म्हणतात की जेव्हा पूर येतो तेव्हा लोक झाड पकडतात आणि आजकाल सगळेच राजकीय आधार शोधत फिरतायत.
सध्या उद्धव ठाकरेंची अवस्था वाईट आहे असं अबू आझमींचं म्हणणं आहे. आम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार नाही असं त्यांनी म्हटलंय. अबू आझमींनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय.
जब तूफान आता है, बाढ़ आती है, बहुत तकलीफ होती है, तो कुत्ते, बिल्ली, शोर, सांप, इंसान सब एक ही पेड़ पे चढ़ जाते हैं कि डूबने ना पाए। तो ये हालत है। अभी हालत खराब बेचारे हमारे दोस्त जिनकी जो है उद्धव ठाकरे साहब की, तो जिसके साथ बैठने को तैयार नहीं थे, उनके साथ बैठे हैं। देखो ईश्वर करे कोई अच्छा इनका हो, लेकिन हम तो उनके साथ नहीं जाएंगे। जो हमारे हिंदू समाज के लोग जो गंगा में नहाने जाते हैं, करोड़ों लोग जाते हैं, कहाँ कहाँ से लोग आते हैं, जाते हैं उसमें नहा, ठंडी पानी में भी नहाते हैं। ये कहते हैं मुझे बदबू आती है उससे।
ये आस्था हमारे हिंदू समाज की गंगा पानी से है और इनको बदबू से आती है।
आता पूर म्हणजे काय, तर आजच्या डेटला पूर म्हणजे भाजपाची आलेली सुनामी आणि त्या सुनामीतून वाचण्यासाठी सेक्युलरिझमच्या झाडावर सगळेजण चढण्याचा प्रयत्न करतायत. त्यात उद्धव ठाकरे यांना देखील त्यांनी सामील करून घेतलेलं आहे.
हमारे बाला साहब से हमेशा विरोध रहे हैं, हम कभी उनकी तारीफ नहीं कर सकते। उनकी नीतियां हमारी नीतियां टकराती हमेशा, लेकिन एक बात तो हम जरूर कहेंगे कि बाला साहब एक मर्द आदमी थे, अपनी जिंदगी में कभी किसी के घर नहीं गए, किसी के दरवाजे नहीं गए। विदेश से कोई मंत्री आया तो भी उनके घर गया, प्रधानमंत्री हो या राष्ट्रपति हो या बड़े से बड़ा कोई आदमी उनके घर गया, वो कहीं नहीं गए। उन्होंने कभी घुटने नहीं टेका। परंतु उद्धव जी, आप तो घुटने टेकू नजर आते हैं, आप घुटने ही टेकते रहते हैं बीजे शिवसेना के पास। लगता है आपको सत्ता का लड्डू ज्यादा अच्छा लगता है और बाला साहब ठाकरे का सम्मान आप भूल गए।
आणि हे फक्त विधान आहे का, तर नाही, हा एक टोमणा आहे, प्रॉपर असा टोमणा आहे, निरीक्षण करून मारलेला टोमणा आहे. आणि ही एक पॉलिटिकल वॉर्निंग देखील आहे, एक सिग्नल आहे जे उद्धव ठाकरे यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यांचं राजकारण कोणत्या दिशेला जात आहे, त्यांच्या पक्षाची स्थिती आणि त्यांच्या पक्षाचं भवितव्य या सगळ्या गोष्टींवर उद्धव ठाकरे यांनी सिरियसली विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण अबू आजमी सारखा, ज्यांना आपण न तीन मे न तेरा मे म्हणू शकतो, असा समाजवादी पक्षाचा महाराष्ट्रातून येणारा एकमेव आमदार, एकमेव नेता, आणि तो शिवसेनेला, ज्यांचे आज रोजी किमान वीस आमदार तरी आहेत आणि दहा पेक्षा जास्त खासदार आहेत, त्यांना टोमणा मारतो. अबू आझमींचं टार्गेट फक्त उद्धव ठाकरे नाही. जर आपण लक्षपूर्वक जर पाहिलं तर हा इनडायरेक्टली काँग्रेसला देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. ते सांगू इच्छितात की राज ठाकरे यांना जर महाविकास आघाडीत घेतलं तर आम्हाला बाकीचे रस्ते मोकळे आहेत. कारण बघा, सगळं राजकीय गणित कशा प्रकारचे आहेत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाविकास आघाडीत असणं म्हणजे मुस्लिम वोट बँकेवरची पकड ढिली होणं. अबू आजमी यांचा संदेश साफ आहे, एकदम साधा आहे की उद्धव आता हिंदुत्ववाद्यांच्या, खरं तर हिंदुत्ववादी त्यांनी सोडलेलं आहे, म्हणजे राज ठाकरे यांचं हिंदुत्ववाद त्यांना सोडले जरी असलं तरी अबू आझमीच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे यांच्या जवळ जात असल्यामुळे आम्ही दूर जातोय. याचा थेट परिणाम काय, जर अबू आजमी जर मुंबईमधून काही प्रमाणात का होईना त्यांना तिथे सपोर्ट चांगला आहे आणि मुंबईमध्ये जर अबू आजमी सोबत नसतील तर महाविकास आघाडीवर आणि पर्यायाने काँग्रेसच्या वोट शेअरवर परिणाम होणार म्हणजे होणारच. मुस्लिम वर्गावर MVA ची पकड ती कमजोर होईल आणि या राजकारणामुळे पुढे चालून काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातला तणाव वाढेल. सोबतच समाजवादी पक्ष, लेफ्ट आणि ए I M I am या तिघांकडेही मुस्लिम मतदार वळण्याची शक्यता आणखीन जास्त आहे. म्हणजे एकूण काय तर raj thackeray यांच्या जवळ आल्याने उद्धव ठाकरे यांचं जे सेक्युलर जो चेहरा बनत चाललेला होता त्या इमेजला तडा जाईल आणि राज ठाकरेमुळे जे मुस्लिम मतदार सोबत येणार आहेत ते महाविकास आघाडीपासून लांब जाईल. आणि बघा, अबू आझमीच्या विधानाचा दुसरा पार्ट ते स्पष्ट सांगतं की महाविकास आघाडीमध्ये आलेले नेते फक्त स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत. ते म्हणतात की पूर आला की सगळे एकाच झाडाला धरण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काय तर सध्या भाजपा नावाची सुनामी आलेली आणि या सुनामीतून वाचण्यासाठी काँग्रेस म्हणा, शिवसेना म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, सगळेच एका सेक्युलरवादाचा चेहरा असलेल्या झाडाला धरण्याचा प्रयत्न करत आहे. हा टोमणा फक्त एकट्या उद्धव ठाकरेंनाच नाहीये तर तीनही पक्षांना, महाविकास आघाडीचे जे मुख्य पक्ष आहेत या तीनही पक्षांना त्यांचा थेट उद्देशून हा टोमणा आहे. आणि खरा ड्रामा यात कुठे आहे तर अबू आजमी यांच्या संपूर्ण रागाचं केंद्रबिंदू ते म्हणजे raj thackeray. Raj thackeray यांचं सगळं राजकारण जे आहे ते उत्तर भारतीयांच्या विरोधात आणि समाजवादी पक्षाचं सगळं राजकारण उत्तर प्रदेशात. आणि अबू आझमीला हिंदीतून शपथ घेण्याविषयी वेळोवेळी raj thackeray यांच्या मनसेकडून विरोध झालेला आहे. आणि त्यासाठी अबू आजमी कशाचं उदाहरण देतात तर raj thackeray यांनी गंगेच्या पाण्याची तिखट अशी टीका केली होती. खरं तर ती टीका हिंदू धर्मियांवर प्रहार मानली जावी आणि त्याविषयी अबू आजमी म्हणतात की हिंदूंचा श्रद्धेय असलेली गंगा नदी आणि त्या गंगा नदीला नाव ठेवणारे आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे. म्हणजे आता आणखी किती चांगले दिवस पाहिजे की अबू आजमी सारखा मुस्लिम नेता, तुष्टीकरण करणारा आणि मुस्लिम वोट्सवर जिंकून येणारा नेता आणि तो गंगेच्या पाण्याविषयी raj thackeray यांना सुनावतोय. बघा, राजकारण काही असो, उद्धव ठाकरे महाराष्ट्रातील एक मोठा विरोधी पक्षाचा सगळ्यात मोठा चेहरा आहे. महाराष्ट्रात विरोधी पक्षात सगळ्यात जास्त आमदार आणि सगळ्यात जास्त खासदार त्यांच्या पक्षाचे आणि त्यांना एका आमदाराने आणि तेही अशा आमदाराने जो ज्या पक्षाचा महाराष्ट्रात अतिशय कमी असा प्रभाव आहे, त्यांनी या पद्धतीने बोलणे, या पद्धतीने त्यांची लायकी काढणे अतिशय चुकीचं आहे. थोडक्यात काय, उद्धव ठाकरे अशा लोकांसोबत राजकारण करत आहे ज्यांचं हिंदुत्वही खोटं आहे आणि सेक्युलरिझम देखील खोटं आहे. सेक्युलरिझमच्या नावावर मुस्लिम तुष्टीकरणाचा त्यांनी बुरखा ओढलेला आहे आणि हा दुटप्पीपणा, त्यांचा हा दुटप्पीपणा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला कमजोर करतोय.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची घसरण ज्या पद्धतीने होते त्यामागे मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि विपक्षाचा मोठा हात आहे. मग शेवटी एक प्रश्न पडतो की उद्धव ठाकरे यांचं भविष्य काय? उद्धव ठाकरे सध्या अशा चौकोनी रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत की जिथून कुठे जायचा हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. कारण हिंदुत्व निवडायचं म्हटलं तर हिंदुत्व, हिंदुत्ववादी वोट, हिंदुत्ववादी मतदार त्यांनी स्वतःहून लांबवले. मुस्लिम मतदार काँग्रेसच्या कुबड्या असल्याशिवाय त्यांच्यासोबत येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच raj thackeray यांना सोबत घेऊन मराठी मतदार त्यांना किती प्रमाणात मतं देतील हा एक मोठा प्रश्न आहे. तेव्हा स्वतःची ओळख, स्वतःची पार्टी आणि पार्टीला कोणती लाईन द्यायची हा निर्णय त्यांनी स्वतः घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंची या पद्धतीने पातळी दाखवणं, लायकी दाखवणं अबू आजमी यांचं कृत्य चुकीचं नाही का? त्यांनी या विषयावर दिलगिरी व्यक्त करायला हवी की नाही? कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.